नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. नवरात्र म्हणजे साक्षात जगतजननी दुर्गा देवीचा उत्सव. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपण स्त्री शक्तीची उपासना करतो आणि आपली जी कुळदेवी असते तिची भक्ती आणि मनोभावे उपासना आपण करत असतो. कारण कुळदेवीचा आशीर्वाद मिळणं आपल्या कुटुंबासाठी, आपल्या मुलाबाळासाठी खूप महत्त्वाचा असतो. नवरात्रीमध्ये आपण देवीसाठी हवन करतो, वेगवेगळे नैवेद्य दाखवतो, देवीची ओटी भरतो, देवीची तळी भरणे, दुर्गा सप्तशतीचे पठण करणे असे वेगवेगळ्या गोष्टी आपण देवीची भक्ती करत असतो, जेणेकरून देवीचा आशीर्वाद आपल्याला मिळावा, देवीचा वरदहस्त आपल्या मुलाबाळांवर व आपल्या कुटुंबावर नेहमी राहावा म्हणून देवीसाठी वेगवेगळ्या विधी आपण करत असतो. आता या सगळ्यामध्ये अजून एक महत्त्वाची विधी म्हणजे कुमारिका पूजन, कन्यापूजन. आपण नवरात्रीमध्ये कन्यापूजन करत असतो. नवरात्रीमध्ये कन्यापूजन जर होत नसेल तर नवरात्रीच्या उपवासाचं फळ आपणास मिळत नाही किंवा व्रत आपलं अपूर्ण मानलं जातं. तर मंडळी, नवरात्रीमध्ये कन्यापूजनाला खूप महत्त्व आहे. तर नवरात्रीमध्ये कन्यापूजन का करावे, कन्यापूजन केल्यामुळे काय होते, हे कन्यापूजन कोणी करावे, याचं महत्त्व काय, कुमारिकेचे वय किती असावे, तसेच आपल्या घरातील एखादी कन्या असेल तर आपण तिला पूजू शकतो का आणि आपण या कन्यांना काय भेटवस्तू द्यावी जेणेकरून देवी आपल्यावर प्रसन्न होईल, याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटेला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. आणि त्याचबरोबर कमेंटमध्ये लिहायला विसरू नका, जय दुर्गा माता. तर मंडळी, देवीला आपण माता म्हणतो. प्रत्येक स्त्रीमध्ये देवीचा अंश असतो, म्हणून नवरात्रीमध्ये कन्यापूजनाला किंवा छोट्या मुलींना देवी स्वरूप समजून त्यांची पूजा केली जाते. यालाच कन्यापूजन किंवा कुमारिका पूजन म्हटलं जातं. आता हे कन्यापूजन नवरात्रीमध्ये नक्की कधी करावं? तर मंडळी, नवरात्रीमधील प्रत्येक दिवस हा शुभ मानला जातो, पण त्यातही अष्टमी आणि नवमी हे कन्यापूजनासाठी अतिशय शुभ मानले जातात. पण काही कारणास्तव तुम्हाला अष्टमीला किंवा नवमीला कन्यापूजन करणे शक्य नसेल तर आपण नवरात्रीतल्या कुठल्याही दिवशी कन्यापूजन करू शकता, कारण नवरात्रीचे नऊ दिवस हे खासच असतात. त्यामुळे तुम्हाला जमेल त्या दिवशी कन्यापूजन आपण करू शकता. हे कन्यापूजन कोणी करावं? स्त्री आणि पुरुष कन्यापूजन करू शकता किंवा जोडीने आपण कन्यापूजन करू शकता. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण ज्या कन्याचे पूजन करणार आहोत ती कन्या साधारणतः दोन ते दहा वर्षापर्यंतची असावी.
कारण दोन वर्षाची मुलगी असते, तिला कुमारिका म्हटलं जातं. सोबतच एक मुलगा बटुक भैरव म्हणून आपणास नऊ कन्येसोबत बोलवायचा असतो. भैरवाच्या पूजेशिवाय देवीची पूजा अपूर्ण मानली जाते. म्हणूनच कन्यापूजन करत असताना आपल्याला एक छोटा मुलगा म्हणजे बटुक भैरवाचा अवतार म्हणून आपण त्या छोट्या मुलाला बोलवून त्याची देखील पूजन करायचं, म्हणजे हे कन्यापूजन खऱ्या अर्थानं पूर्ण होईल. तर मंडळी, कन्यापूजन करण्यासाठी नऊ कन्या असणे गरजेचे आहे आणि सोबतच एक छोटा मुलगा म्हणजे बटुक भैरव म्हणून पूजा केली जाते. कन्यापूजन केल्याने आपलं दारिद्र्य, दुःख, रोग नष्ट करणारा, सर्व संकटाचा नाश करणारा, आपल्या घरामध्ये सुखशांती आणि समृद्धी प्रदान करणारा असं हे कन्यापूजनाचं व्रत म्हटलं जातं. तर मंडळी, त्यामुळे नवरात्रीमध्ये कन्यापूजन अवश्य करा. कन्यापूजन केल्यामुळे आपल्याला ज्या काही अडचणी असतील, अगदी कौटुंबिक, व्यावसायिक आणि व्यवहारिक कोणत्याही अडचणी असो, त्या सर्व अडचणी दूर होतात. तुम्हाला सगळ्या त्रासापासून, अडचणीपासून मुक्ती मिळते. कारण या कन्या कारण त्या कुमारिकांना आपण साक्षात देवीचे स्वरूप मानून त्यांची पूजा करत असतो, त्यांचा मानसन्मान करत असतो आणि हे सर्व आपण त्यांना देवीचे स्वरूप समजून करत असतो. त्यामुळे आपल्या ज्या काही समस्या, आयुष्यातील अडचणी असतात त्या दूर होतात. नवरात्रीतला प्रत्येक दिवस हा देवीच्या पूजनासाठी समर्पित आहे. त्यामुळे तुम्ही प्रतिपदा आणि नवमीपर्यंत आपल्याला जमेल त्या दिवशी कन्यापूजन करू शकता. पण कन्या या नऊ असल्या पाहिजेत. प्रत्येक दिवशीसुद्धा तुम्ही दररोज एक कन्यापूजन करू शकता. नवरात्रीतल्या प्रत्येक दिवशी एक जरी कन्या तुम्ही पूजली आणि तिची पूजा केली, तिला यथाशक्ती दान व दक्षिणा दिला तर आपणास अतिशय शुभ परिणाम देणारा असतं. किंवा मग पहिल्या दिवशी एक, दुसऱ्या दिवशी दोन, तिसऱ्या दिवशी तीन, चौथ्या दिवशी चार असे नऊ दिवसाच्या असेच नऊ दिवसापर्यंत असेच नऊ दिवसापर्यंत नऊ कन्यांना बोलवून आपण कन्यापूजन करू शकता. तुम्हाला जमेल तर सप्तमी, अष्टमी आणि नवमी या दिवशी तुम्ही कन्यापूजन करा आणि नसेल जमत तर तुम्ही हव्या त्या दिवशी तुम्ही तुमच्या वेळेनुसार कन्यापूजन करू शकता. हे कन्यापूजन करण्यासाठी वेळेचं बंधन नाही. सकाळ किंवा संध्याकाळी आपण कन्यापूजन करू शकता. कारण बऱ्याच स्त्रिया ह्या जॉब करतात, नोकरी करतात, त्यामुळे त्यांना सकाळी करणे शक्य होत नाही, तर त्या स्त्रियांनी संध्याकाळी करू शकता. आणि त्याचबरोबर आपल्या कन्या असतात, त्या शाळेतसुद्धा जात असतात, म्हणून त्यांच्या शाळेच्या आधी आपण कन्यापूजन करू शकता किंवा शाळा सुटल्यानंतर सुद्धा आपण कन्यापूजन करू शकता.
तर मंडळी, आपण एखादी गोष्ट मनोभावे करतोय हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं असतं. त्यामुळे आपण किती दिलं, किती काय दिलं, त्यापेक्षा किती मनापासून केलं या सगळ्याला खूप जास्त महत्त्व आहे. तर मंडळी, तुम्हाला नऊ कन्या मिळत नसतील तर जेवढ्या मिळत असतील त्या कन्यांना तुम्ही बोलावून त्यांची पूजन करू शकता. जर तुम्हाला पाच, सात, नऊ कन्या मिळाल्या अतिशय उत्तम. त्यासोबतच एक बटुक भैरव यांची सुद्धा पूजा करायला विसरू नका. त्याशिवाय कन्यापूजन हे अपूर्ण आहे. आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडलेला असतो की आपल्या घरात एक छोटी कन्या आहे तर तिचे पूजन केले तर चालते का? तर हो, अवश्य चालेल. फक्त तिचं वय दोन ते दहा वर्षापर्यंत असावं. आपल्या घरी कन्येचं नवरात्रीमध्ये दररोज पूजन केलं जातं किंवा फक्त एका दिवशी कन्यापूजन केलं तरीसुद्धा चालू शकतं. आपण विधिवत कन्यापूजन कसं करायचं ते तर पाहणारच आहोत, पण किती कुमारिका पूजल्यानंतर तुम्हाला त्याचं काय लाभ मिळतो हे अगोदर आपण पाहणार आहोत. दोन वर्षाची मुलगी ही कुमारिका म्हणून ओळखली जाते. तिचे पूजन केल्यामुळे दारिद्र्य दूर होतं. तीन वर्षाची कन्या त्रिमूर्ती रूपामध्ये पूजली जाते. तीन वर्षाची कन्या पूजल्यामुळे सुख समृद्धी आपल्या घरात नांदत असते. चार वर्षाची कन्या कल्याणी असते. तिचं पूजन केल्याने घरात कल्याण होतं. पाच वर्षाची कन्या रोहिणी रूपामध्ये असते. ती रोगमुक्त करणारी असते. त्यानंतर सहा वर्षाची कन्या कालिका रूपामध्ये असते. तिचे पूजन केल्याने राजयोग प्राप्त होतो. सात वर्षाची कन्या चंडिका रूपामध्ये असते. ती ऐश्वर प्रदान करते. आठ वर्षाची कन्या शांभवी रूपामध्ये असते. तिची पूजा केल्याने विजय प्राप्त होतो. त्यानंतर नऊ वर्षाची कन्या ही दुर्गा देवीचे स्वरूप मानले जाते. तिची पूजा केल्यामुळे शत्रूचा नाश होतो. आणि दहा वर्षाची कन्या सुभद्रा रूपात असते. सुभद्रा आपल्या भक्ताच्या सर्व इच्छा पूर्ण करते. तर हे झालं किती वर्षाची कन्या पूजल्याने काय लाभ होतो. आता आपण एकदम योग्य पद्धतीने आणि विधिवत कन्यापूजन कसं करायचं हे पाहूया. तर कन्यापूजन करण्यासाठी घरामध्ये जेव्हा मुली येतात तर साक्षात देवी आपल्या घरी येणार असते, म्हणून आपण घरात शांतता आणि स्वच्छता ठेवायला हवी. ज्या मुलींना आपण बोलावणार असाल त्यांच्याशी आदरपूर्वक आणि प्रेमाने बोलावे. घरामध्ये गोमूत्र शिंपडावे. सकाळी किंवा संध्याकाळी कधी पण आपण कन्यापूजन किंवा कुमारिका पूजन करू शकता. एक दिवस अगोदर किंवा सकाळी जाऊन कन्यांना आपणास आमंत्रण द्यायचं असतं. त्यांना कुंकू लावून घरी जेवायला या असं म्हणायचं असतं. या कन्या जेव्हा आपल्या घरामध्ये येतात तेव्हा घरातील सर्वांनी त्यांचं स्वागत करायला हवं. तुम्ही त्यांच्या स्वागतासाठी घंटानाद करू शकता किंवा किंवा फुलांच्या पाकळ्याने वगैरे त्यांचं स्वागत करू शकता. प्रत्यक्ष देवी आपल्या घरामध्ये येत असते, त्यामुळे आपण त्यांचं स्वागत यथाशक्ती केलं पाहिजे. त्यांना बसण्यासाठी सर्वात आधी आसन द्यायचं असतं. तुम्ही पाट मांडू शकता किंवा बसण्यासाठी त्यांना एखादं आसन देऊ शकता आणि त्या कन्यांना एका ओळीमध्ये बसवायचं आहे आणि सगळ्यात आधी पाद्यपूजन करायचं आहे. म्हणजे एका परातीमध्ये त्यांचे पाय आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवायचे आहेत आणि घरातील सुवासिनीने आपल्या पदराने त्यांचे पाय पुसायचे आहे. त्यानंतर त्यांना पायावरती हळदी कुंकू वाहायचं आहे किंवा स्वस्तिक पण आपण काढू शकता. त्यानंतर त्यांना देखील हळदी कुंकू लावायचं आहे. नंतर देवीला ज्या वस्तू आवडतात, वेणी, गजरा, बांगड्या, शृंगाराच्या कोणत्याही वस्तू तुम्ही त्यांना भेटवस्तू म्हणून देऊ शकता. तसेच शाळेसाठी लागणाऱ्या वस्तू पण आपण भेटवस्तू म्हणून देऊ शकता. कन्याला यथाशक्ती भोजन घालायचं आहे. भोजनामध्ये आपण चण्याची भाजी, पुरी, शिरा इत्यादी पदार्थ बनवू शकता. पण चण्याची भाजी, पुरी आणि शिरा हे केलंच पाहिजे. जर तुम्हाला नऊ कन्याला भोजन देऊ श जर तुम्ही नऊ कन्याला भोजन देऊ शकत नसाल तर आपण फराळाच्या वस्तू देऊ शकता किंवा दूधसुद्धा देऊ शकता. देवीला दूध अत्यंत प्रिय आहे किंवा आपली इच्छा कशी असेल, आपली परिस्थिती कशी असेल यावरून सुद्धा यावर सुद्धा अवलंबून आहे. जर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार, परिस्थितीनुसार तुम्हाला जमेल ती वस्तू मुलींना, कन्यांना देऊ शकता. एखादं फळ तरी एखादं फळ आपण सोबत देऊ शकता. त्यामध्ये डाळिंब किंवा केळी हे दोन फळ देवीला अत्यंत प्रिय आहेत. यापैकी एखादं फळ आपण कन्येला देऊ शकता. आणि यासोबतच आपण अकरा रुपये, एकवीस रुपये आपल्याला जमेल असा दक्षिणा देऊन यथाशक्ती त्यांचं दर्शन घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण साक्षात देवीचे पूजन करतोय, त्यासाठी तुम्ही मनातल्या मनात एखाद्या देवीचा मंत्र म्हणू शकता. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते असा एखादा मंत्र आपल्या मनामध्ये तुम्ही म्हणू शकता. शेवटी आपल्याला मनोभावे नमस्कार करायचा आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही किती पण कन्याचं पूजन करा, कमीत कमी जर कमीत कमी एक जरी कन्या पूजली तरीसुद्धा चालू शकतं. फक्त एखादा बटूक फक्त एक बटूक भैरवाचे पूजन करायला विसरू नका. तुम्ही एखाद्या छोट्या मुलाला बोलवून तुम्ही त्यांचे बटूक भैरव म्हणून पूजा करू शकता. फक्त त्याच्या पायावरती हळदी कुंकू वाहून त्याला गंधाने नाम ओढून तुम्ही त्यांचं पूजन करायचं आहे, त्याला ओवाळायचं आहे.
शालेय उपयोगी शाळेत ज्या उपयोगी वस्तू आहेत त्यापैकी एखादी वस्तू देऊ शकता आणि मुलींना तुम्ही देवीला देवीला शृंगारातल्या ज्या वस्तू प्रिय आहेत त्यातील काही वस्तू देऊ शकता. आपल्या मनाप्रमाणे आपण देवीला कोणत्याही वस्तू कन्येला कोणत्याही वस्तू अर्पण करू शकता. कारण या कन्येसोबतच जर आपण एका मुलाला म्हणजे बटुक भैरवाचे पूजन केले तर खऱ्या अर्थाने आपले कन्यापूजन पूर्ण होते. म्हणून नऊ कन्येसोबत एक मुलगा अवश्य बोलावला पाहिजे. त्या अशा पद्धतीने आपण अगदी विधिवत कन्यापूजन केलेलं आहे. आपल्यावरती देवी नक्की प्रसन्न होते आणि देवीचा आशीर्वादही आपल्याला प्राप्त होतो. तर नवरात्रीमध्ये अशा पद्धतीने अगदी विधिवत कन्यापूजन आपण नक्की करावं. तुमच्यावरती पण देवी नक्की प्रसन्न होतील आणि तुम्हालाही देवीचा आशीर्वाद प्राप्त होईल. कन्यापूजनाचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओतील काही माहिती उपयुक्त वाटली तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि.